नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी Sagar Sonawane तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्या समोर एक महत्त्वाची बातमी घेऊन येतोय. ज्या गोष्टीची चर्चा अनेक दिवसापासून होती की नगर परिषदेची गट क आणि गट ड ची जाहिरात कधी येईल आणि विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न होता की एकूण किती पदं असतील. तर आत्ता जी चर्चा आहे त्या चर्चेनुसार मी तुमच्याशी बोलतोय. पुढच्या एक दोन चार दिवसामध्ये ही नगर परिषदेची गट क ची आणि गट ड ची जाहिरात येईल आणि जवळपास तीन हजार सातशे वीस पदं आहेत मित्रांनो, जवळपास तीन हजार सातशे वीस पदं. ती पदं कोणकोणती आहेत ते मी तुम्हाला सांगेलच, परीक्षा पद्धती कशी आहे ते सुद्धा मी सांगेल तुम्हाला, आणि परीक्षा कोण घेईल, टी सी एसच्या माध्यमातून परीक्षा होईल. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्ही saralseva चा अभ्यास करताय, जर तुम्हाला saralseva ची दोन हजार पंचवीस मध्ये कोणतीही पोस्ट मिळवायची तर तुम्ही लागलीच अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. तलाठी भरतीवर आपल्या चॅनलवर आपण बऱ्याच गोष्टी घेत असतो. नगर परिषदेबद्दल मला लाईव्ह लेक्चरमध्ये विद्यार्थी विचारत असतात की सर काय अपडेट आहे का, तर मित्रांनो ही अपडेट आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तीन हजार सातशे वीस पदं ही येतील, ज्याच्यामध्ये वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, शिपाई इत्यादी पदं असतील. भर भरपूर सारी पदं आहेत, पण त्याच्याबद्दल मी सांगतोच. म्हणजे दोन गोष्टी मी सांगतो की एकूण ही परीक्षा कशी होईल, बरोबर, आणि कोणकोणती पदं आहेत हे मी तुम्हाला सांगेल. पण आता दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी सुवर्ण संधीचं वर्ष असेल, कारण की इतकी सारी पदं येणं ही अभावानी येणारी गोष्ट आहे, तर आपण त्याच्यासाठी प्रिपेअर्ड राहू. बघा काय परीक्षा पद्धती कशी, पहिलं आपण मुद्दा समजून घेऊ परीक्षा पद्धती काय आहे. तर त्यांनी संवर्ग दोन केलेले आहेत, संवर्ग केलेले आहेत दोन. पहिला संवर्ग त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे, ज्यामध्ये कोणकोणती पदं आहेत ते समजून घ्या, नंतर त्याचा अभ्यासक्रम कसा आहे मी सांगतो. वरिष्ठ लिपिक हे पद आहे, लिपिक टंकलेखन आहे लेखक, त्यानंतर लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई या पदांकरता त्यांच्या शैक्षणिक अर्हतेच्या समकक्षाचा दर्जा असेल. म्हणजे ही जवळपास एकूण सहा पदं सांगितलेली आहेत. आणि त्याचा एकूण परीक्षा पद्धती कशी असेल तर त्यांनी सांगितलेले मराठी, मराठीचा प्रश्न असतील आणि त्याच्यावर प्रश्न संख्या असेल पंचवीस, एकूण गुण असतील पन्नास आणि माध्यम असेल मराठी. जो एकूण पेपर आहे म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर नंबर ऑफ क्वेश्चन हे शंभर आहेत आणि त्याला मिळणारा मार्क हे दोनशे आणि कालावधी किती तासाचा आहे, दोन तासाचा आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा स्वरूपाची होईल. जसं आपण राज्यसेवेचा पेपर देतो, कंबाईनचा पेपर देतो, ऑब्जेक्टिव्ह टाईपची असणार आहे. मराठीचा पेपर पेपर आहे किंवा प्रश्न आहे. दुसरा इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, तिसरा सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क आणि बौद्धिक चाचणी. ह्या बौद्धिक चाचणीमध्ये गणित सुद्धा येतं बरं का, अंकगणित सुद्धा येतं आणि बुद्धिमत्तेचा सुद्धा भाग येतोय. म्हणजे जो saralseva चा आपण तयारी करतो तो तसाच पहिला भाग आहे. म्हणजे ही जी सात सहा पद आहेत यांच्यासाठी अशा पद्धतीनं सिलेबस काय केलेला आहे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, त्याची आपण तयारी केली पाहिजे. आता पुढची पदं कोणती आहेत ती बघू जरा एकदा. हा तर दुसरा एक संवर्ग त्यांनी सांगितला परिशिष्ट ब मध्ये, ज्यामध्ये आता हितली जी पदं आहेत ती टेक्निकल स्वरूपाची ही पदं आहेत. यामध्ये कोणतं येतंय बघा, गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक हे एक पद आहे. दुसरं दुसरं तारयंत्री वीजतंत्री हे पद आहे, पंप ऑपरेटर आहे, जोडारी आहे, वायरमन आहे. चौथं पद आहे सहाय्यक ग्रंथपाल, पाचवं पद आहे उद्यान पर्यवेक्षक, सहावं पद आहे वॉलमन आणि सातवं पद आहे फायरमन, बरोबर. आणि या पदांकरता शैक्षणिक अर्हता समकक्ष दर्जाची असेल, त्या पदाच्या समकक्ष दर्जाची असेल. आता आधीची जी पदं आपण पाहिलेली होती, जी मी तुम्हाला सांगितले, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, शिपाई असेल, वाहन चालक असेल, ड्रायव्हर कन ऑपरेटर असेल, ह्या पदांचा अभ्यासक्रम थोडासा हा वेगळा आहे आणि जी टेक्निकल पदं आहेत त्यांचा अभ्यासक्रम वेगळा आहे. आता हे टेक्निकलमध्ये काय काय येतं, आता हिथं सुद्धा मराठी येणार आहे, हिथं इंग्रजी येणार आहे, हिथं सामान्य ज्ञान येणार आहे आणि हिथं बुद्धिमत्ता येणार आहे, परंतु त्याचं वेटेज आता कमी झालेलं आहे इथं, कारण की इथे टेक्निकल रिलेटेड प्रश्न असतील हे त्यांनी सांगितलेले तांत्रिक विषयक जे प्रश्न असतील ते चाळीस असतील. आता त्यातले कोणकोणते टेक्निकल आहे ते मी उद्या एक अजून सेशन घेतो आणि सगळा सिलेबस व्यवस्थित डिकोड करतो. आता मी फक्त तुमच्याशी बोलतोय की आता ही जाहिरात एक दोन चार दिवसात येईल, ही फार मोठी चर्चा सध्या आहे आणि अपेक्षित आहे जी मी सांगतोय की ही इतकी सारी पदं त्याच्यामध्ये असू शकतील, तीन हजार सातशे वीस ही पदं असतील. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये सरळ सेवेसाठी नगर परिषदेसाठी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे मित्रांनो. आणि ह्याच नगर परिषदेच्या परीक्षेसाठी दररोज संध्याकाळी चार वाजता मी सराव पण घेत असतो, एक्सपेक्टेड प्रश्नांचा अभ्यास मी तुमच्याकडून कर-, करून घेत असतो. तुम्ही नक्की ही बॅच काय करा, जॉईन करा. त्या बॅचचं वैशिष्ट्य मी तुम्हाला नंतर सांगतोच सांगतो. पण आता जे टेक्निकल आहे त्याच्यामध्ये पूर्वी काय होतं, जिथं नॉन टेक्निकलचा भाग होता तिथं मराठीचे पण पंचवीस प्रश्न होते, इथं पंधरा आहेत, इंग्रजीचे सुद्धा पंधरा, जी एचचे जी केचे पंधरा आणि बौद्धिक चाचणी ज्याच्यामध्ये अंकगणित, गणित, बुद्धिमत्ता याचा भाग येतो याचे पंधरा प्रश्न आहेत. म्हणजे हे जवळपास हा जो भाग आहे यावर साठ प्रश्न विचारले जातील, साठ प्रश्न आहेत आणि टेक्निकलचा जो भाग आहे त्याच्यावर चाळीस प्रश्न असतील, म्हणजे ते चाळीस प्रश्न असे जवळपास शंभर प्रश्न होतात. आणि तेच आहे एका प्रश्नाला किती मार्क आहे, दोन मार्क, म्हणजे दोनशे मार्काचा आणि दोन तासाचा पेपर आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीनं हा पेपर आपल्याला विचारला जात असतो. त्याच्यासाठी तुम्ही तयारी केली पाहिजे, कामाला लागलं पाहिजे. आता दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आता बघा ना तुम्ही, तलाठ्याची पण जाहिरात येण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर ही नगर परिषदेची लवकरात लवकर जाहिरात येईल, महानगरपालिकेच्या इतरही टेक्निकल नॉन टेक्निकलच्या जाहिराती येतील, टी सी एसच्या माध्यमातून त्या होत राहतील. अभ्यासाला लागा मित्रांनो. त्याच्यानंतर कंबाईनची तुमची नोव्हेंबरमध्ये परीक्षा आहे. हे फार आता वेगानं होतंय, अभ्यास झाला पाहिजे. कशा पद्धतीनं आता याच्यामध्ये फार महत्त्व आहे, पी वाय क्यूचं महत्त्व आहे, तेच मी तर घेतोय ना. पी वाय क्यू कोणत्या विषयावर कसे प्रश्न, इतिहासावर कसे प्रश्न विचारलेत, राज्यघटनेवर कसे प्रश्न विचारलेत, भूगोलावर कसे प्रश्न विचारलेले आहेत, गणित बुद्धिमत्तेच्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत, ही आपण तयारी इन्फिनिटीमध्ये तुमच्याकडून करून घेत असतो मित्रांनो. आणि त्यासाठीच ही बॅच तुमच्यासमोर आम्ही घेऊन आलेलो आहे. सर्व saralseva आणि महानगरपालिकेच्या जो दोन हजार पंचवीस मध्ये भरती होतील याच्यामध्ये आपल्याकडं ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये एक मराठी, दोन इंग्रजी, तीन सामान्य ज्ञान आणि चार अंकगणित बुद्धिमत्तेचा अभ्यास आपण तुमच्याकडून करून घेत असतो. जो सिलेबस मी सांगितला त्याच सिलेबसच्या आधारावर परीक्षा पद्धतीनुसारच आपण ती बॅच रेकॉर्ड करून घेतलेली आहे आणि ती विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवत असतो. ह्याची व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे मित्रांनो. तशी फी पाहायला गेली तर दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये, परंतु आपण त्यामध्ये ऑफर देऊन ती बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध असणार आहे. तुम्ही एक वर्ष ती बॅच पाहू शकता, अनलिमिटेड टाइम तुम्ही वॉच करू शकता, ते रेकॉर्ड पाहू शकता. पी डी एफ स्वरूपात आम्ही नोट्स उपलब्ध करून देईल. शंभरपेक्षा जास्त टेस्ट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्याचबरोबर जर तुम्हाला ही, माझा तर सल्ला राहील, तुम्ही बॅच जॉईन करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. जर तुम्हाला अजून याबद्दल माहिती हवी असेल तर आपला संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि दुसरा फोन नंबर आहे पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन. या नंबरवर संपर्क करा आणि लवकरात लवकर बॅच परचेस करा. सुवर्ण संधी आहे, ती सोडू नका. तयारीला लागा, प्लॅन बनवा, पी वाय क्यू समजून घ्या आणि वाचनाला सुरुवात केली पाहिजे. वेळोवेळी मी इन्फिनिटीच्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क साधत असतो, तुमच्याशी दररोज बोलत असतो. आता मित्रांनो वेळ घालू नका, थांबूयात. धन्यवाद.